संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठानं शेतकरी आणि शेतमजुरांच्या मुलांना दिलासा देणारा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. यावर्षीच्या परीक्षांसाठी शेतकरी आणि शेतमजुरांच्या मुलांची फी माफ करण्याचा प्रस्ताव विद्यापीठाच्या अधिसभेत मंजूर करण्यात आलाय. कुलगुरू डॉक्टर मिलिंद बाराहाते यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत हा निर्णय घेण्यात आला. सिनेट सदस्य प्रताप अभ्यंकर यांनी हा प्रस्ताव मांडला होता. राज्यात अशा प्रकारचा निर्णय घेणारं अमरावती विद्यापीठ बहुधा पहिलंच ठरलंय. यावर्षी राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय. अमरावती विद्यापीठाचे कार्यक्षेत्र पश्चिम vidharbhaतील अमरावती, akola, buldhana, वाशिम आणि यवतमाळ या पाच जिल्ह्यांमध्ये आहे. या पाचही जिल्ह्यातील चारशे त्रेचाळीस विद्यालये विद्यापीठाशी संलग्नित आहे, जिथं सुमारे चार लाख पन्नास हजार विद्यार्थी शिक्षण घेतात. यापैकी निम्म्याहून अधिक विद्यार्थी शेतकरी आणि शेतमजुरांची मुलं असल्यानं त्यांना या शुल्कमाफीचा थेट फायदा होईल. यावर्षी सुरुवातीला पावसाची कमतरता आणि नंतर ऐन पीक बहरत असताना अतिवृष्टी व पूरस्थितीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. यामुळे राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी विविध राजकीय पक्षांकडून केली जाते.